नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, Nandadeep नेत्रालय. या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात माहिती देणार आहे की नवीन जी ऑपरेशनची पद्धती मोतीबिंदूसाठी उपलब्ध झालेली आहे, ज्याला आम्ही फेम्टो लेझर असिस्टेड आणि A I assisted cataract surgery म्हणतो, त्याविषयी. नुकतंच आमच्याकडे झेड एट नावाचं अद्ययावत फेम्टो लेझर उपलब्ध झालेलं आहे आणि या लेझरचा उपयोग आम्ही मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेमध्ये करतो. या दरम्यानच Artificial Intelligence याच्यामध्ये इनबिल्ट असल्यामुळे ज्यावेळी हे लेझर होत असतं त्यावेळी तो मेजरमेंट कंटिन्युअसली घेत लेझरमध्ये बदल करतो आणि ज्यामुळे या लेझरची ॲक्युरसी अधिक वाढवतो. ज्यावेळी आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रिया कन्व्हेन्शनल फेको पद्धतीनं करतो, जी सुद्धा एक अत्यंत अद्ययावत अशी मेथड आहे, त्यामध्ये आम्ही ब्लेडच्या सहाय्याने इन्सिजन तयार करतो आणि एका विशिष्ट फोर्सेप्सच्या सहाय्याने कॅप्सूलमध्ये म्हणजे लेन्सच्या समोर आम्ही एक ओपनिंग तयार करतो आणि त्यानंतर मोतीबिंदू फेको पद्धतीनं काढतो. या फेम्टो लेझर पद्धतीमध्ये आम्ही बुबुळाचा जो छेद आहे तो सुद्धा लेझरच्या सहाय्याने अधिक ॲक्युरेट पद्धतीने घेतो. लेन्सच्या वरचं जे ओपनिंग आहे ते अतिशय सर्क्युलर म्हणजे अगदी सेंट्रल आणि सर्क्युलर असं लेझरच्या सहाय्याने केले जाते. याचा फायदा असा असतो की लाँग टर्ममध्ये आपण जी लेन्स डोळ्यामध्ये बसवतो त्याची स्टेबिलिटी आणि सेंट्रेशन हे इम्प्रूव्ह होत असतं. याशिवाय या मोतीबिंदूची शस्त्रक्रिया चालू करायच्या आधीच या लेझरच्या सहाय्याने मोतीबिंदूच्या आतल्या भागाचे छोट्या छोट्या भागांमध्ये वि विभाजन किंवा डिव्हिजन केलं जातं आणि ज्यामुळे फेको पद्धती करण्यालाही सोपी जाते. यामुळे बुबुळाला होणारा कुठलाही दोष किंवा डोळ्यामध्ये यूज होणारी एनर्जी ही मिनिमाइज होते आणि त्यामुळे लाँग टर्म सेफ्टी पेशंटच्या डोळ्याची वाढते. या ऑपरेशननंतर हे जे डोळ्याचे छेद लेझरच्या सहाय्याने घेतले असल्यामुळे त्याची हिलिंग प्रोसेससुद्धा फास्ट होते आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासानंतरच रुग्णाला अगदी डोळ्याला किंवा चेहऱ्याला पाणी लावण्यात लावायलासुद्धा हरकत नसते, इतकी फास्ट ह्याची हिलिंग प्रोसेस असते. रुग्णाला येणारी दृष्टीसुद्धा सुस्पष्ट असते आणि ह्या लेझरमुळे जी ॲक्युरसी असते त्याच्यामुळे डोळ्याला जी दृष्टी चांगली तर राहतेच, पण ती लाँग टर्मसुद्धा चांगली राहू शकते. त्यामुळे जरूर तुम्हाला जर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायची असेल तर समुपदेशकाला तुम्ही A I assisted femto laser assisted cataract सर्जरीविषयी माहिती विचारा. धन्यवाद.